नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर जे कांद्याचे आजचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम सुरुवात करूयात पुण्यापासून. तर पुण्यामध्ये बघितलं तर जे आज सरासरी अकरा रुपये किलो बाजारभाव गेलेला आहे. क्विंटल मागे जर बघितलं तर जे अकराशे रुपये मार्केट या ठिकाणी जे आहे पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. एक अर्ध्या वाकल्याला पंधराशे सोळाशेपर्यंत सुद्धा बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जुन्नर आळेफाट्यामध्ये चौदा रुपये सरासरी मार्केट या ठिकाणी कांद्याला पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे बघितलं तर चौदाशे रुपये. या ठिकाणी जर बघितलं तर जे सरासरी चौदा रुपयापासून अठरा रुपयाच्या दरम्यान मार्केट जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर मोठ्या सुधारणा होणे गरजेचे आहे. पन्नास रुपये का किलो कांदा झालाच पाहिजे. पन्नास रुपये किलो कांदा झाला तरच शेतकऱ्यांना परवडेल, म्हणजे पाच हजार रुपये क्विंटल कांदा या ठिकाणी झालाच पाहिजे. कोल्हापूरमध्ये बघा सरासरी एक हजार रुपये ते बाराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. किलो मागे दहा रुपये. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, चांगला वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितले.